आसुरी पाऊस बाहेर कोसळत असताना तो छतासारखा वाटतो. देवळाच्या दगडी भिंती यात उभा भक्कम राखतो. देवळाच्या दगडी भिंती यात उभा भक्कम राखतो. बाहेरून ऊन, वारा, पाऊस झेलणाऱ्या पातळ भिंतीच्या आतला अकालीचा गारवा मात्र आयुष्यभर जाणवतो. पैशाचं झाड लावलंय का, पैशाचं झाड लावलंय का म्हणून रागावतो, पण दुसऱ्या दिवशी कामावरून घरी येताना भाजीपाल्यासोबत मिठाई घेऊन येतो. पैशाचं झाड लावलंय का म्हणून रागावतो, पण दुसऱ्या दिवशी कामावरून घरी येताना भाजीपाल्यासोबत मिठाई घेऊन येतो. पोरं अजून मोठी व्हायची अशी नातवंड झाली तरी समजत राहतो. पोरं अजून मोठी व्हायची अशी नातवंड झाली तरी समजत राहतो. एवढ्यात दमून कसं भागल असं स्वतःला सांगत राहतो. एवढ्यात दमून कसं भागल असं स्वतःला सांगत राहतो. चपलासोबत टाचाही झिजल्या तरी चालतच राहतो. चपलासोबत टाचाही झिजल्या तरी चालतच राहतो. गुडघे मणके घासून घासून साऱ्याची वाट लागली तरी वरून हसतो, एवढं तेवढं चालायचंच म्हणतो. गुडघे मणके घासून घासून साऱ्यांची वाट लागली तरी वरून हसतो, एवढं तेवढं चालायचंच म्हणतो. अन नातवंडाला खांद्यावर घेतो आणि गावभर हिंडतो. नातवंडाला खांद्यावर घेतो आणि गावभर हिंडतो. तो बाप असतो, तो बाप असतो.